नमस्कार मित्रांनो, Smita's Virtual Academy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपला स्वातंत्र्य दिन याविषयी अतिशय सुंदर, अप्रतिम, दमदार असे भाषण बघणार आहोत. सुंदर है जग में सबसे, नाम भी न्यारा है, जहाँ जाति भाषा से बढ़कर देश प्रेम की धारा है, निश्चल पवन प्रेम पुराना भारत देश हमारा है. आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. सुमारे दीडशे वर्ष आपण इंग्रजांच्या गुलामगिरीत भरडत राहिलो. भयानक अत्याचार, असह्य वेदना सहन केल्या. त्यामुळे आपल्या सर्वांसाठी स्वातंत्र्य दिन खूप अनमोल आहे, हे आपण कधीच विसरून चालणार नाही. पारतंत्र्यात किती दिवस जगायचे? आपल्याच देशात सोन्याचा धूर निघत असलेल्या देशाला असे उघड्या डोळ्यांनी लुटताना किती दिवस बघायचे? असा प्रश्न भारतमातेच्या लेकरांना पडला नसता तर नवलच. इंग्रज नराधमांच्या जुलमी राजवटीविरुद्ध लढण्यासाठी भारतभूमीचे अंकुर उगवले. आपल्या देशात आपलीच जनता राज्य करणार अशी मोठी क्रांती करण्याचा निर्णय भारतमातेच्या क्रांतिकारक पुत्रांनी घेतला. नेताजी सुभाषचंद्र बोस, वीर सावरकर, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, खुदिराम बोस, चाफेकर बंधू यांच्यासारख्या क्रांतिकारकांनी सशस्त्र क्रांतीचा अवलंब करायचे ठरवले. इंग्रजांशी स्वातंत्र्यासाठी लढाई सुरू झाली. हजारो स्त्री आणि पुरुषांनी या लढ्यात भाग घेतला. अनेक क्रांतिकारक जोखडातून हसत हसत फासावर गेले. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारख्या नेत्यांनीही स्वातंत्र्याच्या लढ्यात उडी घेतली. सर्व बाजूंनी इंग्रजांना घेरून घेतले. अखेर तो सुवर्ण दिन आला. इंग्रजांची जुलमी राजवट उलथवून टाकण्यात भारतीय यशस्वी झाले आणि आपला तिरंगा अभिमानाने फडकवण्यात आला. तो दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस होय. म्हणूनच हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरला गेला आहे. आपल्या भारत देशात अनेक जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात. विविधतेत एकता हे भारताचे अनोखे वैशिष्ट्य आहे.
स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारत देशाने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. विज्ञान व तंत्रज्ञान, कृषी, आरोग्य, शिक्षण व वाहतूक अशा अनेक क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केली आहे. परंतु त्याचबरोबर अनेक समस्याही आपल्या देशाला भेडसावत आहेत. महागाई, भ्रष्टाचार, जातीवाद, व्यसनाधीनता, अत्याचार या सर्व समस्या आवासून आपल्यासमोर उभ्या आहेत. आपण स्वतंत्र आहोत. अन्याय अत्याचाराविरोधात वेळीच आवाज उठवा. आपल्यातील न्यायाची ज्योत कायम पेटत राहू द्या. भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्या हजारो प्रखर राष्ट्रभक्तांनी, क्रांतिकारकांनी आपले बलिदान दिले, त्या सर्वांना कोटी कोटी प्रणाम करून माझे भाषण थांबवतो. जाता जाता मी एवढेच म्हणेन, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.